पावसाळा म्हणजे ओले रस्ते, सुंदर निसर्ग, तसंच भजी आणि चहा यांचा आनंद. पण कधीकधी याच पावसात गारा म्हणजेच बर्फाचे गोळे देखील पडतात. खरं तर हे दृश्य निसर्गाच्या खेळाचं एक वेगळंच रूप आहे. पण प्रश्न असा आहे की पावसाळ्यात गारा का पडतात? चला यामागील विज्ञान आणि यामुळे होणाऱ्या सामाजिक परिणामांचा थोडक्यात आढावा घेऊया. तर गारा म्हणजे लहान मोठ्या बर्फाचे गोळे असतात, जे पावसाच्या थेंबापासून तयार होतात. तसंच पावसाचे जे ढग असतात त्यामध्ये त्यांची निर्मिती होते आणि नंतर त्या पावसासोबत पृथ्वीवर पडतात. गारा या साधारणतः 5 ते 15 सेंटीमीटर आकाराच्या असतात, पण काही वेळा त्यांचा आकार क्रिकेटच्या बॉल एवढा देखील होऊ शकतो. पण त्या नेमक्या तयार कशा होतात? तर गारा तयार होण्यासाठी काही विशिष्ट हवामानाच्या परिस्थितीची आवश्यकता असते. पहिली गोष्ट म्हणजे तापमानातील फरक. पावसाळ्यात वातावरणातील तापमान साधारणतः उष्ण असतं, त्यामुळे ढगामध्ये तयार होणारे पाणी थंड होऊन बर्फाच्या गोळ्यामध्ये रूपांतरित होतं. दुसरी गोष्ट म्हणजे वाऱ्याची दिशा आणि वेग. वाऱ्याच्या दिशेत आणि वेगात होणारे बदल गारांच्या आकारावर परिणाम करतात. काही वेळा वाऱ्यामुळं गारा मोठ्या आकाराच्या होऊ शकतात. तिसरी गोष्ट म्हणजे आर्द्रता. वातावरणातील आर्द्रता देखील गारांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावते, कारण जास्त आर्द्रतेमुळं गारांचा आकार वाढतो. आता पावसाळ्यात गारा का पडतात तेही जाणून घेऊयात. पावसाळ्यात गारा पडण्याचं मुख्य कारण म्हणजे वातावरणातील अस्थिरता. पावसाळ्यात पाऊस आणि वारा यांचा मिलाप होऊन वातावरणात अस्थिरता निर्माण होते. या अस्थिरतेमुळं ढगामध्ये पाणी थंड होऊन बर्फाच्या गोळ्यामध्ये रूपांतरित होतं आणि ते पृथ्वीवर पडतं. खरं म्हणजे garancha paus शेतीचं प्रचंड नुकसान करतो. हातातोंडाशी आलेलं पीक एका क्षणात गारा हिरावून घेतात. पण या गारांचा फक्त निसर्गावरच नाही तर मानवी जीवनावर देखील मोठा परिणाम होतो. थोडा वेळ गारा पाहताना मजा येते, पण अनेकदा गारामुळं रस्ते आणि वाहतूक व्यवस्था देखील विस्कळीत होते. त्यामुळे प्रवाशांना अडचणींचा सामना करावा लागतो. तर कधीकधी या गारा गाड्यासुद्धा फोडतात. शिवाय त्या अंगावर बसल्यास दुखापतही होऊ शकते. म्हणूनच गारा बघताना वाह बर्फ असं म्हणताना तुम्ही आडोशाला उभे आहात ना याची काळजी घ्या, कारण गारांच्या टप्प्यात सापडल्यावर त्या निबार झोडपून काढतात. गारांच्या मारामुळं मृत्यू झाल्याचे उदाहरणही आहेत. 30 एप्रिल 1888 रोजी उत्तर प्रदेशातील मुरादाबादमध्ये इतिहासातील सर्वात जीवघेणी गारपीट झाली होती. यामध्ये सुमारे 246 लोक मृत्युमुखी पडले होते. तसंच असंख्य गुरं आणि मेंढ्या देखील मरण पावल्या होत्या, कारण तेव्हा पडलेल्या गारांचा आकार क्रिकेटच्या बॉलपेक्षा मोठा होता. त्यामुळे ही घटना जगातील सर्वात जीवघेणी गारपीट म्हणून नोंदवली गेली. एकूणच पावसाळ्यात गारांचं पडणं हे निसर्गाच्या अस्थिरतेचे आणि हवामानातील बदलांचे संकेत आहेत. हे फक्त एक नैसर्गिक घटना नाही, तर मानवी जीवनावर होणाऱ्या परिणामांचं ते प्रतिबिंब आहे. त्यामुळं गारांच्या या घटनांकडे केवळ नैसर्गिक दृष्टिकोनातून न पाहता त्याच्या सामाजिक आणि आर्थिक परिणामांचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.